नमस्कार मित्रांनो, आज आपण जे आपला विषय सुरू आहे की रुग्णांचे अधिकार, आणि त्यातील एक महत्त्वाचा विषय असा आहे की इमर्जन्सी सेवेचा अधिकार, म्हणजे आपत्कालीन परिस्थिती उद्भवली आणि अशा वेळी आपण एखाद्या हॉस्पिटलमध्ये जाता तर त्या हॉस्पिटलचं कर्तव्य काय आहे आणि त्याला कायदेशीर तरतुदी काय आहे हे आपण पाहणार आहोत. बघा, घटना अशी आहे की माझा एक मित्र आहे, त्याचा अपघात होतो. अपघात झाल्यानंतर त्याला बायपासर जो आहे, जवळ जाणारा त्याचा माणूस जो आहे, ते रस्त्यावरून जाणारा माणूस त्याला जवळच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो आणि त्या ठिकाणी खाजगी रुग्णालयामध्ये गेल्यानंतर त्याची विचारपूस केली जाते आणि सांगितलं जातं की पोलिसांना कळवलं जाईल, MLC केली जाईल. ज्या व्यक्तीने त्या रुग्णाला तिथं दाखल केलेलं होतं त्याबाबत अधिक विचारपूस करायला तेथील डॉक्टर आहेत यांनी सुरुवात केली आणि फायनली रुग्णाकडे कोणतेही पैसे नाही आहेत, रुग्ण हा बेशुद्ध अवस्थेमध्ये आहे आणि त्यामुळं रुग्णाचा तो जो काही रुग्णसेवेचा हक्क आहे तो त्याला गमवावा लागला. म्हणजे काय की हॉस्पिटलने त्यांना सांगितलं की आपल्याला सदर रुग्णाला जे आहे ते दुसऱ्या रुग्णालयात घेऊन जावं लागेल. आता मला सांगा की यामध्ये रुग्णाचा इमर्जन्सी अधिकाराबाबत वेगवेगळ्या कायदेशीर तत्वांमध्ये काय महत्व मांडलेलं आहे. बघा, सर्वोच्च न्यायालयाने 1989 साली परमानंद कटारा वर्सेस भारत संघ म्हणजे युनियन ऑफ इंडिया या केसमध्ये स्पष्टपणे सांगितलं की कोणताही डॉक्टर जो सरकारी असू द्या किंवा खाजगी असू द्या, तर रुग्णाचा जीव वाचवणं हे त्या डॉक्टरचं जे आहे ते प्राथमिक कर्तव्य असणार आहे. आपत्कालीन परिस्थितीमध्ये पोलिसांना कळवणे, FIR किंवा इतर कायदेशीर बाबी आहेत या नंतर देखील करता येऊ शकतात. Life is of paramount importance आणि आपत्कालीन परिस्थितीमध्ये मानवाचा जीव वाचवणं ही सर्वोच्च जबाबदारी जी आहे ती त्या डॉक्टरची किंवा रुग्णालयाची राहणार आहे. नंतरचे कोणतेही कायदेशीर जे काही तरतुदी आहेत त्याला ते अडथळा ठरू शकणार नाही. त्याच पद्धतीने पश्चिम बंगाल खेत मजदूर विरुद्ध पश्चिम बंगाल राज्य हे 1996 एक जजमेंट आहे. आरती देवी विरुद्ध युनियन टेरिटरी ऑफ चंदीगड आणि इतर अशा पद्धतीचं एक जजमेंट आहे. Krishnalal versus Haryana, Sandeep Kumar versus Haryana, Mahipal Singh versus MOHFW, Joginder Singh versus आरोग्य मंत्रालय, प्रभात कुमार मुखर्जी विरुद्ध रुबी जनरल हॉस्पिटल 2005 हा ग्राहक न्यायालयाचा दावा आहे. अशा पद्धतीच्या अनेक जजमेंट्समध्ये न्यायालयाने हेच सांगितलेलं आहे की आपत्कालीन काळामध्ये संमती ही गृहीत धरलेली असते, रुग्णाच्या संमतीसाठी थांबायची आवश्यकता नाही.
रुग्णाची संमती न घेताही त्या रुग्णाचा जीव वाचवण्यासाठी डॉक्टर्स किंवा हॉस्पिटल त्याच्यावरती मोफत उपचार करू शकतात, फर्स्ट एड मोफत देऊ शकतात आणि एकदा का रुग्ण स्थिर झाला की त्यानंतर त्याला योग्य रेफरल ते सुद्धा डॉक्टर, नर्सिंग स्टाफ किंवा पॅरामेडिक जो अशा पद्धतीची परिस्थिती हाताळण्यास ट्रेंड आहे अशा सोबत त्याला पुढच्या रुग्णालयामध्ये रेफर जे आहे ते त्या ठिकाणी त्यांनी करावयाचं आहे. भारताचं सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय दोन्हीही हेच म्हणतात की आपत्कालीन उपचार नाकारणे म्हणजे जीवनाचा मूलभूत हक्क नाकारणे आहे आणि हे आर्टिकल 21 ऑफ the constitution मध्ये पुन्हा पुन्हा आपल्याला अधोरेखित करावं लागतंय. सरकारी असू द्या, खाजगी असू द्या, शैक्षणिक संस्था असू द्या आणि त्याच्याशी संलग्न हॉस्पिटल असू द्या, या सगळ्यांना हे नियम जे आहेत ते लागू होतात. रुग्णाचे रहिवासी ठिकाण, त्याची आर्थिक परिस्थिती, कागदपत्राची अपूर्णता किंवा कायदेशीर तरतुदी, FIR, police माहिती, मेडिको लीगल केस ही सगळी कारणं तत्काळ उपचारामध्ये, अतितत्काळ उपचारामध्ये, इमर्जन्सी केअरमध्ये ऍप्लिकेबल होत नाहीत. यामध्ये रुग्णांचा जीव वाचवणं हे प्राथमिक कर्तव्य त्या ठिकाणी असणार आहे. याच्या व्यतिरिक्त भारत सरकारने आणि महाराष्ट्र राज्याने त्या ठिकाणी वेगवेगळ्या स्कीम्स ज्या आहेत या आणलेल्या आहेत. तर अपघातग्रस्तांसाठी पॉलिसी 2025 ही स्कीम आपण नक्की वाचा. त्याच्या व्यतिरिक्त एकत्रित जो काही आपला PMJ Mahatma Phule Jan Arogya Yojana आणि आयुष्यमान भारत यांची एकत्रित हमी योजना जी आहे ती स्टेट हेल्थ अश्युरन्स सोसायटी मार्फतीने जी आहे सध्या महाराष्ट्रामध्ये राबवण्यात येते, त्या योजनेचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. आणि हे आवश्यक आहे की एखाद्या रुग्णाचा जीव वाचणं हे सगळ्यात जास्त महत्वाचं कर्तव्य त्या ठिकाणी डॉक्टरांचं आहे आणि रुग्णांना आपल्या या आपत्कालीन परिस्थितीमध्ये, इमर्जन्सीमध्ये कोणत्याही हॉस्पिटलमध्ये सेवा घेण्याचा आपल्याला अधिकार आहे, हक्क आहे आणि हा जीवनाचा मूलभूत हक्क म्हणून त्या ठिकाणी संविधानाने तुम्हाला दिलेला आहे, हे विसरू नका. जय शिवराय, जय महाराष्ट्र.